श्री गणेशाय नम राजस सुकुमार मदनाचा पुतळा शशी कळा लोपलिया कस्तुरी मळवट चंदनाची उटी रुळे कंठी वैजयंती मुगुट कुंडले श्रीमुख शोभले सुखाचे ओतिले सकळही कासे सोन सळा पांगरे पाटोळे घननीळ सावळा बायानो सकळही तुम्ही भागे एकी सवान तुका म्हणे जीवा धीर नाही कस्तुरी मळवट चंदनाची उटी रुळे माळ कंठी वैजयंती तुकारा महाराज गोपीच्या भूमिकेतून आपल्या बरोबरीच्या गोपींना श्रीकृष्णाच्या म्हणजेच विठ्ठलाच्या रूपाचे वर्णन सांगत आहेत येथे मू मूळ गोपी म्हणजे मन व तिच्या सख्या म्हणजे इंद्रियांच्या प्रवृत्ती असे रूपक लक्षणीय आहे ते म्हणतात हे श्रीकृष्ण हे राजकुमार तू सुंदर असून तू मूर्तिमंत मदनच आहे तुझ्या पुढे चंद्र आणि सूर्य यांचे तेज फिके पडते तू कपाळावर मस्तु कस्तुरीचा लेप लावला आहे अंगाला चंदनाची उटी लावली आहे तुझ्या कंठामध्ये माळ डोळत आहे मुकुट आणि कुंडले यांनी तुझे मुख फारच शोभत आहे शुद्ध सुखाने जणू ते घडविले असे वाटते देवा तू सोन्याची नक्षी असलेला पितांवर नेसला असून पाटोळा पद्धतीनेच उपरणे घेतले भयानो असा हा घननीळ सावळा कृष्ण आहे अहो तुम्ही जरा सगळ्याजणी बाजूला व्हा ना तुम्ही आड नका येऊ मला त्याला पहावेसे वाटते माझ्या जीवाला अगदी धीर नाही ओम